सब गँग, सर्वप्रथम जय भीम, जय संविधान. तर मी जाऊ लागलो लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याकडं. पैदलच चलो, गाडी नाही आज बाबाकडं. चला भेटूत मग. तथागत चौक, इथून ऑटो डायरेक्ट भेटत नाही ते यार साठे चौकामध्ये. अण्णा भेटले होते, फुले मार्केट पर्यंत सोडतो म्हणले. Helicopter helicopter. चला आता इथं उतरलो, इथून तर जवळच आहे, जातो चलत चलत. गेलं तर मग ऑटो भेटला तर ऑटोनं जातो. चलो गँग. यार हिनं कशी दिसायली भारी. I love cars यार, कधी घडती की मला लवकरच दारात. खोटं बोलला चलो, यायली यायली, सबर आहे थोडा थोडा सबर. आमच्या नांदेडमध्ये एवढे टॉपचे हॉस्पिटल भेटतील ना, कारण दुरून दुरून लोक येतात इथं इलाज करायसाठी हॉस्पिटलला. लागलीस की आकृती मॅन्स अँड वुमन बघून घे. गँग बिनओळखीचे भाऊ पुतळ्याला चल, मस्त जयभीमचं शर्ट घालून. कधी वाचल्या अण्णाभाऊ साठेला?
हा.
वाचल्या काय कधी? सिरियसली मी उगं विचारायलो, मी काय ते हे नाही अँकर विंकर नाही, मी हे माझ्या पर्सनल आहे ब्लॉग.
हा.
मी वाचलो फकीरा नावाची कादंबरी, एकदम बेस्ट आहे भाऊ.
हा.
ते
म्हणला पण भाऊ आम्ही वाचते आता.
नाही, वाचा वाचा, शिकायला भेटते चांगलं काहीतरी.
हा. हा.
आपल्या महाराष्ट्राचा इतिहास. भेटले होते भाऊ. भाऊ नाव काय?
हो नाव सचिन गजभारे हो.
सचिन गजभारे. भाऊ तू?
हो सम्राट गुप्तरे.
सम्राट बुक्तरे.
रे.
माझं नाव अनिकेत कांबळे आहे, एम सी मोन्या म्हणतात मला.
हा.
पण मग युट्यूबर चॅनल the बाबाजी म्हणून आहे, The Babaji vlogs आहे, इंस्टाला पेज आहे द बाबाजी म्हणून, जी वालं जी.
हा.
त्या यावं लागेल कार्यक्रमाला, किशोरदाचं दिसायला म्हणल्यावर. नांदेडच्या गरीबाईचं विसावा गार्डन च्या बॅक साईडला इथं विसावा गार्डन आहे. नांदेडच्या गरीबाईचं विसावा गार्डन च्या बॅक साईडला इथं विसावा गार्डन आहे. चलो गँग, आपला तिरंगा भेटूत आता पुतळ्याला. नुसता घामाघूम झालो मी, पसिनाच पसिना.
ताडी दुकान. जवान पोरं हो, पिऊ नका बरं. लय पिलो मी बी एका टाइमला ओरिजिनल ताडी, पण लवडे लावून घेऊ नका पिऊन, जिंदगी खराब होती. आपल्याला वाटते काय होईना काय होईना, चांगलं झोप लागती सिगरेट पिले की. तसं काय नाही, इल्युजन आहे रे नशा म्हणजे.
आपल्याकडे वरती असं
नशा जगायचा का माहोल दिसायला चौकामध्ये जयंती असल्यासारखा. बघू रांडाचे पाकिट पिल्लर हे ते. सर अन्नदान बी होतं वाटायला इथं. असणार हो मी, फक्त मला डीजे पाहिजे. सर जत्रा असल्यासारखं वाटायलंय. वा मॅडमला मया वयाची एकही मॅडम दिसणार चालली यार, बोललो असतो जाऊन. हॅलो गँग, चौकात आता फर्स्ट ऑफ ऑल जाऊन अण्णाला त्रिवार वंदन करतो. चला भेटू.
विनंती केलेली आहे की डॉक्टर बाबासाहेब डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार द्या आणि त्याची एक प्रत आता आपल्या इथल्या वकिलांकडे पाठवलेली आहे.
तर हिंग बघा नांदेडकर, ते जे म्हणती ताई तिच्या भावाचं काहीतरी वादावाद चालू होती, तेच मला व्हिडिओ करू नका म्हणू लागले. तर माझं काम आहे व्हिडिओ करणं, ब्लॉग बनवणं, रॅप करणं.
नुसतंच तिथं व्हिडिओ केलो होतो. चला तुम्हाला पुढचा जल्लोष दाखवतो का आहे काय नाही. काय झालं प्रियंका ताई, काय झालंय, काय झालंय ताई, काय झालंय?
भाऊ आहे माझा, त्याला रूमला न्यायचंय, त्याला
भांडणं काही असतील पण मी तर मी पण एक कलाकार हाव, व्हिडिओ ब्लॉगर हाव. माझा मोबाईल हातातून हिसकाटून घ्यायची काय गरज होती? हा हा काय गरज काय होती त्याच्यात?
व्हिडिओ करून काय?
काय नसेल. जय भीम मित्रांनो. तर तुम्ही बघल्या आता हेवाला पार्ट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीचा. अजून तुम्हाला मी दाखवतो माझ्याकडे डीजेचे आहे, शूटेज आहे, जशी पब्लिक जल्लोष करायली ते आहे. नेक्स्ट पार्टमध्ये दाखवतो तुम्हाला. तर तवरक मला लाईक, शेअर, सबस्क्राईब, इंस्टाग्रामला फॉलो करा द बाबा जी म्हणून. चला गँग, बाय बाय.